बाजार चालू.
काय काय मावरा आहे सांग? 12च मावरा आहे आज बाजारात. तांबी आणि तांबी आहे बघा, सरगा बघा फ्रेश एकदम. बघा घोल मासा आहे. सुरमई कशा? बोंबील चालू झालेला. पाकाट बघा किती मोठा आहे. कोते बघा कोते, समुद्रांचा सोना. काय अंबारीचा काय भाव आहे? आय काही चालेल टोपली घेऊन. सस्ता आलाय बोंबील. बोंबील पक्का आलाय आता वाटतं नाही. टायगर प्रॉन्स कशी पाटी? सरका कसा किलो? काकाने घेतलाय पाकाट. मुशीचा पीस बघा कसला लहान. काय साईज आहे टायगर प्रॉन्सची बघा. शेवंडी दाखवतय कवटाच्या नाही. आणि आजच चालू झाला आपला बाजार. कसा रिस्पॉन्स आहे? नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha Koli या युट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपले Karanja Dockचा उद्घाटन झाला, म्हणजे काट्याचा उद्घाटन केला महेश बालदी साहेबांनी. आणि आजच एवढा भरलाय ना बाजार, बोलून फायदा नाही. तुम्हाला दाखवतो आता मावऱ्याचा काय काय भाव चालू आहे. सध्या तरी बोंबील जास्ती दिसते, बोंबलाचा वगैरे काय भाव चालू आहे. ही पहिलीच व्हिडिओ बाजाराची आणि आजच आवरा भरलाय नाही, दाखवते तुम्हाला. मंडळी, आजच उद्घाटन केलं आणि आजच बघा किती गर्दी झाली. सप्लायवाल्यांचं टेम्पो आयलन, बऱ्याच साठण्या आयल्यान आणि रोजगार पण बऱ्याच जणांना उपलब्ध झालाय. जसं तुम्ही बघू शकता इथं कोलबी बिलबी सोलताना दिसता तुम्हाला. इथे बघा आपल्याच गावातला कैला काका आहे, त्याचा स्टॉल लागलेला आहे. बरेचसे जणांना रोजगार आतापासूनच उपलब्ध झालेला आहे. आंबार दिसते, आंबार आंबार आहे, सोट हान, व्हाईट सोट, बल्ल हान. बघा टायगर प्रॉन्स बघा, बोंबील चालू झालेला आहे. सुरमई कशा? 700 रुपये किलो सुरमई चालू झालेली आहे. नेटचे बोटीना. आणि सावल्याचा काय भाव आहे? 1500 रुपये डायरेक्ट द्यावाचा काय? मांदेल आहे. या साईडला बघा शिंगाली आहे, चिंबोरी हान, कावारी हान बघा, ढोमी हान, मुश्या हान आहे बघा. काय आंबारीचा काय भाव आहे? 700 रुपयाला पाटी. शिंगाल्याचा? शिंगाली 700, शिंगालीची 700 रुपये पाटी. बांगडा, बांगडा कसा आहे? बांगडा 1500 रुपये पाटी. बांगडा बघा फ्रेश आहे एकदम. आणि मुशीची कशी? मुशी 1700 रुपये पाटी मुशीची. टायनीची काय आहे? 800 रुपये. टायनी 800 रुपये पाटी. या साईडला बघा काय काय मावरा आहे. चैती दिसतंय, बल्लहान. काय भाव आहे? टायनी नाही, टायनीचा काय? 1000 रुपये पाटी. चिंबोरी 1000 रुपये पाटी, 1000 रुपये पाटी. बघा काय काय मावरा आहे बाजारात. तुम्ही मावरा घ्यायला येऊ शकताय. आया चालली बघा पाट्या घेऊन. आय काय चाललीस? आय काय चाललीस टोपली घेऊन? एकाला उरणला. बोमलाची कशी पाटी? बोमलाची 500 रुपये पाटी. सस्ता आलाय बोंबील पक्का, बोंबील पक्का आलाय आता वाटतं नाही. मुल्लेखंडचा सलमान खान त्याचे बोटी जवळ आलोय. बोट आयली वाटतं. काय काय मावरा आहे सांग? काय हाय? तुप्पा आहे, तुप्पा काय आहे? टायगर प्रॉन्स कशी पाटी? 1000 रुपये पाटी. किलो 1000 रुपये किलो नाही. आणि हे व्हाईट सोट 500 रुपये किलो. आणि पापलेट 1200 रुपये. पापलेटचा 1200 रुपये किलो. A1 piece, एक नंबर नाही. आणि याचा ब्लॅक प्रॉम्पेट किती? 700 रुपये. याचा काय? ही कसली आहे? वाघे. <laughs> त्याचा काय भाव? काय त्याचा? 600 रुपये किलो. बल्ल्याचा काय? बल्ल्याचा काय किलो? पाटी कशी पाटी? 1000 रुपये पाटी. आणि बांगडा, बांगडा आहे का नाही? चैती, चैती सॉरी टायनी, टायनीची पाटी कशी? 1000 रुपये पाटी. मस्त बघा, मस्त मावरा आहे, ताजा ताजा. या आणि घेऊन जा. या साईडला बघा पाकाट आहे. पाकाट कसं आहे पाकाट?
पाकाटा 300 रुपये किलो.
300 रुपये किलो पाकाट. बघा काकाने घेतलाय पाकाट, 300 रुपये किलो. आणि मुशी, मुशी कशी?
मुसे 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो. मुशी 400 रुपये किलो. बल्ला, बल्ल्याची
लॉबस्टर लॉबस्टर.
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
हो, मावरा या बघायला येतो करंजाला ओढण्याचा मावरा घाला आलोय.
कंचा तो, कंचा तो ओटण्याचा मावरा घ्यावा लागलास. काय काय घेतलास मावरा?
कोलबे घेतला 3000च्या.
भाव कसा वाटला मावऱ्याचा?
भाव एक नंबर आहे भाई, एक नंबर.
भाव एक नंबर आहे. बोंबील, बोंबलाची पाटी कशी? बोंबलाची पाटी कशी का?
1200.
1200 रुपये पाटी. बोंबलाची पाटी बघा. आणि बारीक बारीक बोंबील 200 रुपये पाटी. आणि ढोमी, ढोमी, ढोम्याची पाटी ढोम्याचं 300 रुपये वाटी. चालेल चालेल, एकदम सस्त्यान मावरा आहे. या आणि घेऊन जा मस्तपैकी. नाही आजच चालू झालाय. मंडळी या साईडला बघा काय काय मावरा आहे. सरग्याची पाटी कशी? सरगा कसा किलो? 1200 रुपये किलो. आणि यो ब्लॅक प्रॉम्पेट 700 रुपये, 700 रुपये किलो. बल्ला कसा किलो? 1200 रुपये पाटी. आणि हे गोटी, गोटी 1000 रुपये पाटी गोटीची. ढोम्याची कशी पाटी? 1000 रुपये. आणि हे चिंबोरी 1000 रुपये पाटी. शिंगाली किती? 700 रुपये पाटी शिंगालीची, शिंगालीची 700 रुपये पाटी. आणि मुश्या, मुश्या कशा? 350 रुपये किलो, 350 रुपये किलो मुश्या आहे. बघा किती मावरा आज. आणि हे व्हाईट सोट 500 रुपये किलो, व्हाईट सोट 500 रुपये किलो. सौंदर्य कसं आहे? सौंदर्य, सौंदर्याची पाटी 1500 रुपये पाटी सौंदर्याची. बघा बाराच मावरा आहे आज बाजारात. या आजची तारीख आहे 15 तारीख, 15 ऑगस्ट आहे. आजच बघा किती बाजार भरलाय. आजचा पहिला दिवस आहे, आजच उद्घाटन केलं आहे. उद्यापासून तुम्ही मावरा घ्यायला येऊ शकता आणि नक्की या, एकदम स्वस्त दरान मावरा मिळून जाईल तुम्हाला. या साईडला हर्षद नाकवाचा स्टॉल लागलेला आहे. नमस्कार, काय काय मावरा आहे?
नमस्कार. मावळा सगळा आहे, घोल मासा आहे बघा.
घोल मासा आहे बघा.
घोल मध्ये मादी आहे, मादी
उसूल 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 वरती उसूल. बघा घोल मासा आहे, मादी आहे ना.
मादी आहे, मादी. हा, याचा आता मादी आहे म्हणून याचा रेट आहे 1200 1300.
याचा काय रेट चालू असते तरी?
नर असता तर, हा नर असता तर 2000 रुपये रेट झाला असता.
भोता सगट, भोता सगट 1200-1300. अच्छा, म्हणजे नराचा जास्ती रेट जाते
3.5 किलोचा पीस आहे,
आणि मादीचा कमी रेट जाते काय?
कमी जाते. हा,
आणि बागड्याची कशी पाटी?
बागड्याची पाटी 1500 1600.
1500 रुपये पाटी, 1500 1600.
हे कोत्या आणि कोत्या
आणि कोते बघा, कोते समुद्रांचा सोना. याचा काय भाव आहे?
सोना, याचा 500 400. तो भला भला हा किलो
म्हणजे वरती खाली होईल नाही भाव? बल्याचा काय भाव आहे? बल्याचा
भला काट्यावर आहे 120 रुपये, 110 रुपये.
100 रुपये, 120 रुपये किलो, 120 रुपये किलो. <laughs> काठबागरा, काठबागरा कसा आहे? काठबागरा
काठबागडा किलो आहे 60 रुपये किलो.
60 रुपये किलो, काठबागरा 60 रुपये किलो. मुशी कशी? मुशी
ती 2000 रुपयाची मुशी 1800 ला आली. भाव मालूम आहे ना, 800 रुपये आहे.
चिंबोरी कशी? ओ भाऊ चिंबोरी कशी? मला फुकट आणि माझ्या नावाशी येतील ती.
450.
<laughs> हर्षदा शिंगाल्याची पाटी 800 700, म्हणजे वरती खाली होते ना जास्ती.
800 700. जेव्हा उपवास असतो तेव्हा स्वस्तात मच्छी भेटते इथं.
हा, आणि खावाचा दिवस असतो तेव्हा थोडा महाग होते ना.
तेव्हा मग थोडी महाग असतं, हाय रेट असतात.
हा, आणि आजच चालू झाला आपला बाजार. कसा रिस्पॉन्स आहे?
हाय बरा आहे, खूप चांगला रिस्पॉन्स आहे, खूप सारी मच्छी खाली झाली.
बरं आहे ना? आज हा बराच गिराक याला आज मावरा घेवाला. आणि बघा आपल्याला घोल मासा बघायला मिळाला आज मस्तपैकी Fishing च्या बोटीला.
बागडा बस
1600 जोडी. जोडीवर विकता हो? <laughs> कॉमेडी माणूस आहे हो. वाम कशी वाम?
वाम 350-400 रुपये किलो आहे.
350-400 रुपये किलो. नाही काय साईज असते तरी?
साईज असेल तशी 4 किलो असली तर 400 रुपये किलो.
साईज असेल तशी नाही? 4 किलो असेल 4
3 किलोच्या वरती असली तर 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
5 किलोच्या वर असेल तर 400 असा भाव आहे.
मोठी असली तर 400 रुपये किलो.
5 किलोच्या वरती असेल तर 400 450 असा भाव आहे नाही? चालेल चालेल. आंबारीचा कसा भाव आहे आंबारीचा?
600 रुपये पाटी.
600 रुपये पाटी आंबारीची. चालेल चालेल. सरग्याचा काय भाव आहे?
तर का 1200, 1100, 1000
सरगा बघा फ्रेश, एकदम एकदम फ्रेश आहे. काय भाव आहे?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
तर का असलं तर मग 1200 रुपये किलो असं आहे.
1200 रुपये किलो नाही?
आणि जर जास्त घेतला तर कमी करतो भाव.
चालेल चालेल चालेल. आणि माझ्या नावाने कोण येईल त्याला काय डिस्काउंट?
त्याला डिस्काउंट आहे 50 रुपये पाठीवर.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. आणि बघा आपली बोट तांडल आहे बघा आपला सेकंड तांडल नाही? काय नाव? सत्यवान कोली. वरेटचा नाही तो? वरेडी त्यांची बोट आहे बघा. बोटीचं नाव काय? रत्नलक्ष्मी. हे बघ पनवेल Koliwada. काय मावरा, काय मावरा निसताव काय? ढोमा. हे बघा ढोमा आहे ढोमा. कसला लोड आणला हो? <laughs> लोड कसला आणला हो? काय मावरा येते थांब. हे बघा काय काय मावरा आहे. पहिलेच बोटीन चरल्या चरल्या बघा मुश्या दिसल्या मस्त मोठ्या. उचल ते उचल. हे बघा मुशीचा पीस बघा कसला लहान. काय काय किलोचा असते ना? 5-6 किलोचा असतं नाही? बघा मुश्या बघा कसल्या मुश्या. ढोमन दिसतान. सॉर्टिंग चालू आहे. हे बघा शिंगाली आहे या साईडला, बल्ला आहे आणि मिक्स मावरा आहे सगळा. ते सॉर्टिंग चालू आहे. चप्पल बघा चप्पल. करली बघा करली. चिंबोरी हे बघा मोरी चिंबोरी. काय टायगर प्रॉन्स. हे बघा बोटीन आलोय रत्नलक्ष्मी गणेश ना आले ना आमचं. येतील ना उद्या परवा येतील वाटतंय. हे बघा टायगर प्रॉन्स साईज बघा, याचा हात बघा आणि कोलबीची साईज बघा काय साईज आहे टायगर प्रॉन्सची. बघा व्हाईट सोट, हे बघा व्हाईट सोट आणि टायगर प्रॉन्स किती फरक आहे बघा साईज मध्ये. काय तुझं नाव काय? रोहन कोहली. तू कोणचा? वरेडचा? वरेड Koliwada, वरेडी Koliwada. हे बघा मुश्यान मुश्या मुश्या टायगर प्रॉन्स. खनान बाराच मावरा आहे. आज मावरा एकशिव का नाही मग सगळा का कसाऱ्याला?
यांगच बोट खाली करशील बरं आहे मग. आता पनवेल कोलेवाड्याला बघतीन व्हिडिओ तुझी. मंडळी या साईडला पाकाड बघा कसला मोठा आहे. तांबी आणि तांबी आहे बघा, रेड स्नॅपर, लाल तांब. आणि हे बघा पाकाड बघा किती मोठा आहे, वाघ्या पाकाट. मावरा कारतान बोटींशी धोमा जास्ती आहे, धोमा आणि सौंदर्य. यांग बघा शिंगाला वाघ्या पकाट. बऱ्याच बोटी आल्या ना आज बाजाराला बघा. त्या साईडला मेंटेनन्सची कामं चालू आहे बोटींची. शेवंडी बघा, शेवंडी शेवाण असला पीस आहे बघा, कावटाचा पीस आहे बघा, कावटाचा पीस आहे बघा. गाबोली आहे शेवंडीला, सगळं गाबोलीचं पिसान आहे बघा, सगळं गाबोलीचं पिसान, सगळं कावटाचं आण. आपल्यासोबत गजानन मामा आहे बघा, शेवंडी दाखवत आहे. कावटाच्या आण नाही, कावटाच्या शेवंडी. काय किलो तरी आहे शेवंडीचा? 1200 रुपये किलो. 1200 रुपये किलोचे जातात शेवंडी कावटाच्या हान मगून नाही. या साईडला बघा बर्फाची गाडी आहे, बर्फ भरतान या मशीन बर्फ करतात आणि डायरेक्ट गाडीन भरतान बघा, सप्लाय करताना डायरेक्ट बर्फ मावऱ्यासाठी. अशोक का काय काय का बर्फाचा काय कसा?
बरोबर 2200 रुपये.
2200 रुपये टन नाही, 2200 रुपये टन आहे. बर्फ पाहिजे असेल कोणाला तर कॉन्टॅक्ट कोणाला करू शकता, अशोक नाकवा नाही. जर बर्फ पाहिजे असेल तर अशोक काका कॉन्टॅक्ट करा. काय बोलता?
बाजार चालू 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 चालू, डबल धंदा, डबल डबल.
बाजार चालू आला तर मला डबल धंदा. मावरा घेतला हो का नाही?
घेतला मला.
घेतला नाही. काय काय घेतला मावरा?
कुप बागर.
कसं मिळलं कुप?
कुप 1000
1000 रुपये किलो.
किलो नाही बाबा, आता घ्या कुप.
पाटी नाही, 1000 रुपये पाटी नाही, 1000 रुपये पाटी.
हो, पाटी आंबारीची 600 रुपये.
काय बल्ल दिसतात.
हो बोल ये बाय थांब.
मंडळी या साईडला बघा शिलाईची कामं चालू आहे, रापणीची शिलाई करतान, जोडतान बघा रापण पाट जोडतान. तर मंडळी आज आलेलो आमच्या Karanja jetty ला आणि तुम्ही बघितलं असेल आपल्या Karanja गोदी आज आपली सुरू झालेली आहे आणि मावऱ्याचा काय काय भाव आहे ते तुम्हाला आज समजलं असेल. आणि पहिल्या दिवशी किती गर्दी होती बघली नाही, तर उद्यापासून तुम्ही या, तुम्हाला मावरा म्हणजे स्वस्तात मावरा मिळेल. तर चला आजची व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आपले चॅनल जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एकविरा माते की जय.
जय.